मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये तो आलाय. तो म्हणजेच मित्रांनो मानकाप्या आलाय. काय आहे पूर्ण मॅटर याच विषयी मी बोलणार आहे. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, एक प्रोमो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की रात्री मध्यरात्री सदस्य झोपले असताना सायरन वाजायला लागलेले आहेत. विचित्र अशा आवाजाने सदस्य आहेत ते घाबरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, सर्व सदस्यांची पळती भुई झालेली आहे अशा विचित्र आवाजाने. आणि त्यानंतर आपल्याला बिग बॉस आहेत ते असं बोलताना दिसत आहेत की तो घरामध्ये आलाय. मित्रांनो, त्यानंतर आरशावर लाल शाईने लिहिलेलं आहे की एकटे फिरू नका नाहीतर मानकाप्या येईल. तर मित्रांनो, घरामध्ये हे सर्व पाहता दोन शक्यता असू शकतात. त्यातली पहिली शक्यता अशी असू शकते की घरामध्ये कोणता तरी टास्क होण्याची दाट शक्यता आहे किंवा दुसरी शक्यता ही आहे की घरामध्ये कोणत्या तरी पिक्चरचं प्रमोशन होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, घरामध्ये हे सर्व पाहता मित्रांनो तुमचं काय म्हणणं आहे की हा एक टास्कचा भाग असू शकतो की पिक्चरचं प्रमोशन असू शकतं की काही आणखी असू शकतं? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.